अजूनही तुमच्याकडे 2000 रुपयांच्या नोटा आहेत का? तर हा रिपोर्ट नक्की बघा, कारण रिझर्व्ह बँकेने पुन्हा एकदा नागरिकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. काय आहे ही सूचना बघूया.
रिझर्व्ह बँकेने 2000 रुपयांच्या नोटा चलनातून काढून घेण्याचा निर्णय घेतलाय. त्याला तब्बल 2 वर्षांहून अधिक काळ लोटला, तरीही या गुलाबी नोटा पूर्णपणे बाजारातून गायब झालेल्या नाहीत. मध्यवर्ती बँकेच्या माहितीनुसार अजूनही तब्बल 6017 कोटी रुपये मूल्याच्या नोटा लोकांच्या हातात शिल्लक आहेत. रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केले आहे की अशा नोटा अजूनही बँकांमधून बदलून मिळणार आहेत. मात्र वेळेवर त्या नोटा परत करणं नागरिकांसाठी महत्त्वाचं आहे. या नोटा कायदेशीर चलन म्हणून आता वापरल्या येत नसल्या तरी बदलण्यासाठी रिझर्व्ह बँक आणि इतर अधिकृत बँका तयार आहेत. म्हणूनच तुमच्या पाकिटात आणि कपाटात जर अजूनही 2000ची गुलाबी नोट लपून बसली असेल तर तिला ताबडतोब बँकेत घेऊन जा.
तरी होती रिझर्व्ह बँकेची महत्त्वपूर्ण सूचना. अजूनही तुमच्याकडे 2000च्या नोटा असतील तर वेळ न दवडता बँकेत जाऊन त्या बदलून घ्या. अशाच महत्त्वाच्या आर्थिक अपडेटसाठी बघत राहा citynews.